नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाच्या गोड पुऱ्या बनवणार आहोत. चवीला या पुऱ्या एकदम मस्त लागतात आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. सकाळी नाश्त्यालाच नाही तर अगदी मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही या पुऱ्या बनवून देऊ शकता. चला तर गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या गोड पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहूया. तर या वाटीने मोजून मी 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गरज वाटलीच तर आणखीन गव्हाचं पीठ आपण घेऊया आणि याच वाटीने मोजून आपण इतर सर्व साहित्य घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा घरातील एखादी वाटी, कप किंवा एखादं भांडं सेट करा आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्या. आता सगळ्यात आधी आपण गुळवणी तयार करून घेऊया, म्हणजे गुळाचं पाणी तयार करून घेऊया. एक छोटी वाटी घेऊया, त्यामध्ये एक वाटी गूळ घेऊया. तर गूळ मी चाकूने अगदी बारीक कापून घेतलेला आहे, तुम्ही किसणीने किसून सुद्धा घेऊ शकता. आता याच वाटीने मोजून एक वाटी पाणी यामध्ये टाकूया, मिक्स करून घेऊया. आणि आता हे पाणी आपण गरम करून घेऊया. भांडं गॅसवर ठेवल्यानंतर गॅस चालू करूया आणि हा गूळ गरम पाण्यामध्ये विरघळून घेऊया. आपल्याला याचा पाक करायचा नाही, फक्त हा गूळ विरघळेपर्यंतच हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. चमच्याने या गुळाला सतत असं हलवून घ्यायचं, म्हणजे मग तो पाण्यामध्ये लवकर विरघळला जातो. तर पहा, गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हे पाणी आपण गाळणीने गाळून घेऊया, म्हणजे गुळामध्ये काही कचरा असेल तर तो गाळणीमध्ये निघून येईल. आणि आता गुळाचं पाणी गाळून घेतल्यानंतर हे पाणी आपण थंड करून घेऊया. तर पहा, हे पाणी पूर्णपणे आता थंड झालेलं आहे. आता आपण लगेचच पीठ मळायला सुरुवात करूया. एक मोठं बाउल घेऊया आणि त्यामध्ये हे 2.5 वाटी गव्हाचं पीठ टाकूया.
गरज वाटलीच तर आणखीन गव्हाचं पीठ आपण घेणार आहोत. त्यानंतर ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ, गूळ आणि पाणी मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून पाव वाटी बारीक रवा यामध्ये टाकूया. बारीक रवा जर का तुमच्याकडे नसेल तर जाड रवा मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. आता यामध्ये अर्धा चमचा वेलदोडे पूड टाकूया, अर्धा चमचा सुंठ पूड, थोडीशी जायफळ किसून टाकूया. कारण जायफळीमुळे गुळाच्या प्रत्येक पदार्थाला चव खूप छान येते. त्यामुळे जेव्हा जेव्हा गुळाचा पदार्थ बनवाल त्यावेळी जायफळाचा वापर नक्की करा, खूप छान चव येते पदार्थाला. त्यानंतर साधारण पाव चमचा मीठ टाकूया, कारण जरी गोडाचा पदार्थ असला तरी थोडंसं का होईना मीठ टाकायचंच, त्यामुळे सुद्धा पदार्थाला खूप छान चव येते. आता हे सर्व कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पाव वाटी कडकडीत गरम करून घेतलेलं तूप यामध्ये टाकूया. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल. आता तूप गरम आहे त्यामुळे सुरुवातीला आपण हे चमच्याने पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता हलकंसं कोमट झालं की मग हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठाच्या प्रत्येक कणाला तूप लागलं जाईल अशा पद्धतीने आपल्याला हे तूप असं पिठाला चोळून चोळून घ्यायचंय. असं केल्यामुळे काय होतं, पुऱ्या छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतात. तर पहा, या पिठाची अशी मूठ वळते, याचा अर्थ तुपाचं प्रमाण या पिठामध्ये अगदी व्यवस्थित आहे. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण गुळाचं पाणी टाकूया. तर सर्व पाणी एकदम टाकूया, कारण गरज वाटली तर आपण आणखीन गव्हाचं पीठ यामध्ये आपण घेणार आहोत.
तर पहा, पीठ खूप सैलसर आहे, त्यामुळे यामध्ये आपण आणखीन गव्हाचं पीठ ॲड करूया. तर सुरुवातीला 1 वाटी गव्हाचं पीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. आपल्याला हे पीठ खूप सैलसर किंवा खूप घट्ट मळायचं नाहीये. जसं चपातीसाठी आपण पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी आणखीन गव्हाचं पीठ ॲड करते, कारण अजूनही पीठ खूप सैलसर आहे. तर आणखीन 1 वाटी गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे, पण यातलं फक्त अर्धी वाटी पीठ टाकून पाहूया. अर्धी वाटी शिल्लक ठेवते. मिक्स करून घेऊया. संपूर्ण गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पीठ घेत राहायचं आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप सैलसर पण नाही, असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे जसं चपातीसाठी पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने. तर पहा, इथे आपलं पीठ मळून झालंय. खूप घट्ट नाहीये आणि खूप सैलसर पण नाहीये. जसं चपातीसाठी आपण पीठ मळून घेतो ना, तसंच पीठ मी मळून घेतलेलं आहे. सुरुवातीला 2.5 वाट्या गव्हाचं पीठ आणि त्यानंतर 1.5 वाटी गव्हाचं पीठ मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तर एकूण 4 वाट्या गव्हाचं पीठ मला यामध्ये लागलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने जेवढं गुळाचं पाणी आहे तेवढंच गव्हाचं पीठ घेऊन हे पीठ मळून घ्या. आणि आता या मळलेल्या पिठावर 1 चमचाभर तूप टाकूया. पुन्हा एकदा चांगलं मळून घेऊया. आणि आता हे पीठ आपण 15 ते 20 मिनिटे मुरण्यासाठी ठेवून देऊया. आणि आता 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत. पिठावरचं झाकण काढूया आणि हे पीठ पुन्हा एकदा मळून घेऊया.
रवा यामध्ये छानपैकी भिजलाय, त्यामुळे हे पीठ थोडंसं घट्ट झालंय. त्यामुळे सुरुवातीलाच पीठ मळताना थोडंसं सैलसरच मळायचं, म्हणजे जसं आपण चपातीसाठी पीठ मळून घेतो ना अगदी त्याच पद्धतीने, कारण रवा भिजल्यानंतर हे पीठ थोडंसं घट्ट होतंच, जसं पुरीला लागतं तसं. आणि आता या पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊया. तर पिठाचा एक गोळा काढून घेऊया. चपातीला घेतो त्यापेक्षा पिठाचा गोळा थोडा मोठाच घ्यायचा. अशा पद्धतीने त्याचा उंडा तयार करून घ्यायचा. आणि आता याला आपण लाटून घेऊया आणि हे राहिलेलं पीठ झाकून ठेवूया. तर आता पोळीपाट घेऊया, त्यावर एक पिठाचा गोळा काढून घेऊया, त्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊया. जेवढा चपातीसाठी घेतो ना तेवढा नाही, तर त्यापेक्षा थोडासा मोठाच गोळा घ्यायचा आहे. आणि आता याला आपण लाटून घेऊया. चपातीप्रमाणे पातळ लाटायचं नाही, तर थोडंसं जशी आपण भाकरी बनवतो ना त्या पद्धतीने थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. पण जर का तुम्हाला पुरी थोडीशी कुरकुरीत हवी असेल तर पोळी थोडीशी पातळच लाटून घ्यायची आणि जर का पुरी तुम्हाला थोडीशी मऊ हवी असेल तर पोळी थोडीशी जाडसरच लाटून घ्यायची. तर पहा, इथे मी पोळीला लाटून घेतलेलं आहे. चपातीप्रमाणे अगदीच पातळ लाटून घेतली नाहीये, तर जेवढी भाकरीची साईज असते ना तेवढ्या साईजची ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. हे पहा, एवढी जाडसर पोळी लाटलेली आहे. आणि आता या पोळीच्या आपण पुऱ्या कट करून घेऊया. तर एक वाटी घेऊया आणि या वाटीने पुऱ्या कट करून घेऊया.
तर पहा, साधारण एवढी जाड पुरी मी लाटून घेतलेली आहे. आणि तुम्ही पिठाचा एक एक गोळा घेऊन पण पुऱ्या लाटू शकता, पण मी अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या लाटून घेते, म्हणजे मग त्या पटापट बनून तयार होतात. आणि आता अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तयार करून घेते. तर पहा, इथे मी काही पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. आणखीन 2 पिठाचे गोळे शिल्लक आहेत, तर त्याच्यासुद्धा पोळ्या लाटून पुऱ्या कट करून घेणार आहे. पण सुरुवातीला या पुऱ्या आपण तेलामध्ये तळून घेऊया आणि राहिलेले पिठाचे गोळे झाकून ठेवूया. तर आता गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. खूप कडकडीत म्हणजे अगदीच धूर निघेपर्यंत तेल गरम करायचं नाही, नाहीतर मग काय होतं, गुळामुळे या पुऱ्या खूप डार्क रंगावर तळल्या जाऊ शकतात. तर आता या तेलामध्ये थोडासा पिठाचा गोळा टाकून पाहूया. तर पहा, या पिठाच्या गोळ्याला बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे हे तेल मध्यम गरम झालेलं आहे. तर आता गॅसची फ्लेम ही मध्यम करूया. आणि तेलामध्ये सर्व पुऱ्या तळून घेऊया. तर पहा, इथे आपली पुरी छानपैकी टम्म फुगली आहे. मस्त. यातलं एक्स्ट्राचं तेल निथळून घेऊया आणि पुरी काढून घेऊया. तर असं चाळणीमध्ये पुऱ्या काढून घ्यायच्या, म्हणजे मग त्यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते खाली निथळून जाईल. आता तेलामध्ये आणखीन एक पुरी तळून घेऊया.
तर पहा, आपली पुरी छान टम्म फुगली आहे. पलटून घेऊया. मस्त. पहा, दोन्ही बाजूने या पुरीला छान रंग आलेला आहे. काढून घेऊया. आता यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निथळून घेऊया. आणि ही पुरी चाळणीमध्ये काढून घेऊया. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पुऱ्या मी तेलामध्ये तळून घेते. तर इथे आपल्या गव्हाच्या पिठाच्या गोड पुऱ्या बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता, या पुऱ्या एकदम मस्त बनवून तयार झाल्या आहेत. छान खमंग आणि खुसखुशीत झाल्या आहेत आणि सर्व पुऱ्या छान टम्म फुगल्या देखील आहेत आणि गुळामुळे या पुऱ्यांना एकदम मस्त रंग आलेला आहे. तुम्ही पाहू शकता. या पुऱ्या तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता आणि सकाळी नाश्त्याला देखील बनवून खाऊ शकता. चवीला एकदम मस्त लागतात. फक्त आषाढ महिन्यातच नाही तर केव्हाही तुम्ही या पुऱ्या बनवून खाऊ शकता. प्रवासात नेण्यासाठी सुद्धा एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे, कारण या 2 ते 3 दिवस अगदी आरामशीर टिकतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या गोड पुऱ्या नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.